विराट कोहलीने आजपर्यंत जिंकला नाही World Cup.
जिंकली जिंकली जिंकली.
Six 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 six.
Good morning, good morning from Joshimath. तर काल रात्री बद्रीनाथवरून निघालो आणि तब्येत थोडी खराब झाली होती. डॉ- डॉक्टरकडे गेलो, मेडिसिन वगैरे घेतल्या आणि रात्री पोहोचलो जोशीमठला. तर आत्ता मी आहे जोशीमठला आणि माझ्यासमोरचा व्ह्यू बघा यार, काय सुंदर आहे. ठीक आहे, व्ह्यू तर दाखवतोच तुम्हाला, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज एनर्जी जरा जास्त आहे कारण की आज ऋषिकेशला पोहोचायचं आहे आणि उद्या दिवसभर ऋषिकेश आपल्याला फिरायचं आहे, त्यानंतर परवा घरी. तर यस, व्ह्यू दाखवतो. हा बघा काय सुंदर व्ह्यू आहे यार. आणि हे संपूर्ण जोशीमठ आहे. तर रात्री आम्हाला इथे पोहोचायला अकरा वाजले तब्बल. तर यस, दाखवतो आता तुम्हाला आमची रूम. ॲक्च्युली मी हे आमच्या रूमच्या समोरच्या रूममध्ये आलो आहे कारण की इथे व्ह्यू छान होता तुम्हाला दाखवण्यासाठी. पण आमची रूम दाखवतो, आमची रूम एक नंबर आहे. <laughs> लाईट गेली आहे, हे बघा, फक्त असे रेल्वेच्या डब्यांसारखे लाईनीत बेड आहेत. सगळ्यांचं अजून आवरून नाही झालं. बंटी भाऊजी अजून तयारीच चालू आहे. होते का नाही आजचा दिवस?
झाले, तयारी झालेली आहे, फोन आला.
इथून अजून अडीचशे तब्बल अडीचशे किलोमीटर बाकी आहे ऋषिकेश. तर बघूया आता किती वाजतात आणि किती वाजता आपण इथून निघतोय. आज एकदम सगळे रिलॅक्स. टाईम झाला आहे नऊ वाजून छप्पन्न मिनटं आणि आजची डेट आहे एकोणतीस जून. चला, गाडी रेडी आहे, ड्रायव्हर पण रेडी आहे. अरे विजय जी क्या बताए, पहले तो पानी गया, उसके बाद लाईट गया, फिर क्या करे.
आणि जसं पण तो
चला, आज कार्यक्रम एकदम निवांत आहे कारण की सगळं काही झालेलं आहे आणि ऋषिकेशमध्ये मस्तपैकी दोन दिवस भेटतात आपल्याला. आज दुपारनंतरचा वेळ आणि उद्या उद्या पूर्ण दिवसभराचा वेळ.
अरे आणि ते शकतो
रोजचं एक ठरलेलं काम, बॅगावरती लोड करायचा
आता काय, आता डायरेक्ट तिथं ऋषिकेशमध्ये गेला
आणि एकेका बॅगचं वजन ना वीस वीस पंचवीस पंचवीस किलो असेल. त्या बॅगचं किती वजन आहे तुझ्या बॅग?
पन्नास एक किलो साधारण असेल मला उचलतोय त्याच्या दार ह्याच्या तिथं आलो बाई.
घंटा पन्नास किलो.
हलकी बॅग आहे फक्त नाटकं करायची.
अगं बाई,
हो रे, पन्नास किलोचं. अरे अरे पंधरा किलो नसतं त्याच्या बॅगेचं वजन.
नकली माणूस आहे रे तू.
अरे अडकला का?
या दोनशे ऐंशी किलोमीटर अजून बाकी आहे आणि आपल्याला पोहोचायला वाजणार आहे साडेसहा, अजून आठ तास लागणार आहेत.
थांबायचं का इथंच?
हो थांबव.
भूक लागली असेल ना. किती वाजले? दहा वाजून एकावन्न मिनिटं. चला जाऊया, नाश्ता करूया काहीतरी. इथले हॉटेल पण ना इतके सुंदर लोकेशनला असतात ना. चला खाऊया काहीतरी.
पोहा भी नहीं है क्या है क्या नाश्ते का?
नाश्ते में क्या क्या है?
नाश्ते में पराठे मिल जाएंगे,
और
और
मैगी मिल जाएगी,
और
अरे पराठे पोहा तो बहुत खा आपला ये पराठे मैगी बहुत खाया, कुछ अच्छा
अरे यार ये खा खा के बोर हो गए यार, कुछ नया बोलो ना यार. हमारे इधर का कुछ मिल ही नहीं रहा.
पोहा भी या कुछ नहीं मिलेगा.
ये मैगी मिल जाएगी.
मैगी नहीं यार, ये देखो इनके मुंह देखो कैसे हो गए मैगी खा के.
मैगी नहीं, मैगी मैगी वेगी नहीं खाते.
मॅगी सोडून काहीतरी
और कुछ पराठा मैगी छोड़ के नाश्ते में और
मारील धरून तुला तो.
पराठाच घ्या मग काय आता.
चायनीज मध्ये काय आहे मला?
चायनीज खातो का आता? आधी ते घशाचे वाटोळ झाले तुझ्या.
विचारतो काय?
<laughs> त्याला चायनीज देतो का दादा? ते ग याचा लाल, माझा लाल, याचा लाल, सगळ्यांचे घसे लाल आहेत. तुझा पण असेल आकर बघ रे जरा.
तुमचे लाल आमचा काळा आहे.
सगळ्यांचं लालच झालंय आता, लाल सगळ्यांचं झालंय.
घ्या पराठे काय आता. No option, there is no option.
या पराठा वगैरे जाऊ दे.
कोण म्हणले इथं गाडी कोणता हो?
ये था हे मुझे याद है ये था.
भाई आप क्यों शर्मा रहे हो यार?
नहीं नहीं हमारा नहीं, बताओ.
<laughs> हे कोणता घ्यायचा? पनीर,
पनीर नको रे,
पनीर कुठे?
आलू. मग आता इथं पराठे काय, गोबी आहे, आलू आहे, पनीर आहे, मिक्स आहे.
ये पनीर का
पनीर पराठा.
पनीर पराठा पहिला मेरा लाया यार, अच्छा हुआ.
आता तुला पुलाव खायचा म्हणून तू मला बोललायस पहिला घास घेण्यासाठी, मला माहिती आहे.
विचारतो
आता तुझ्या एवढं प्रेम आहे का माझ्या कोणावर?
खरं खरं बोला रे.
देतो देतो. आता तीन वाजलेत ना. कितना रह गया होगा अभी? एकशे वीस, एकशे वीस किलोमीटर बाकी असेल अजून. ठीक आहे, थांबत कुठेतरी मस्तपैकी थंड वगैरे काहीतरी घेऊया. Goodwill Punjabi restaurant.
गरम होतंय खूप आणि काहीतरी थंड प्यायची खूप गरज आहे. टाईम झालाय, अरे एक घड्याळ चलती का नाही? हां, तीन अठ्ठावीस झालेत. तर यस, काहीतरी पिऊया आणि पुन्हा आपला प्रवास चालू करूया. अजून शंभर किलोमीटर बाकी आहे. यस, मस्त आहे रे, मोठा आहे चांगला ग्लास. थंडगार लस्सी पिऊया मस्तपैकी आता. पियेंगे भाई, हमें तो चाय पीना है, होश में आना है, चाय पीना है. राफ्टिंग इतने दूर से आ गए क्या हम ऋषिकेश?
चालू या.
भैया पाच चाय दे दो ना. चला bye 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 bye.
अरे प्लेट
ए रोन्या, प्लेट उचल ना तेवढी.
मी चहा पिला नाही, मी प्लेट उचलणार नाही. चला बंटी दादा,
भाजी पैसा
घुसा घ्या तुमचं सी असेल.
काय नाही, चहा घेतले सहा. सात वाजून पंचवीस मिनिटं झाले आणि आपण पोहोचलोय ऋषिकेश मध्ये. थोडं अजून लांब आहे, तपोवन आहे आणि गर्दी बघा इथे भरपूर गर्दी आहे. तुम्ही जर बॅचलर असाल तर तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी ना हे बेस्ट ठिकाण आहे. चला पोहोचूया आता, कारण की रूम वगैरे पण शोधावी लागेल. ये ये चला, मागच्या वेळेस राहिलो होतो त्या हॉटेलमध्ये, जरा बघूया रूम भेटते का. नाही आहे त्यांच्याकडे अवेलेबल, बघूया दुसरीकडे. इथं नेमकं मी विकेंडला आलोय आणि रूम शोधता शोधता आहे ना नाकीनवाले. एक मिनटं, आता रूम शोधण्यात मला आहे ना आठ वाजून एक्केचाळीस मिनटं म्हणजे तब्बल नऊ वाजलेत. ठीक आहे, जाऊया आता, भेटली आहे रूम. भैया आपने बहुत साथ दिया हमारा छः दिन तक. सगळेजण बाय करा रे. चलो बाय बाय भैया, आएंगे अभी अगले बार आएंगे. और अभी मेरा यूट्यूब चॅनल है, उस पर भी आपका नंबर डाल दूंगा. तर यस, तुम्हाला पण ट्रिप करायची असेल चारधाम यात्रा वगैरे तर इथे स्क्रीनवरती तुम्हाला नंबर भेटेल, भैयाचा नंबर आहे, कॉल करा.
ये वाला नंबर है
नाव
आपका यूट्यूब यही है ना, इसी नाम से ना?
Marathi Rides. तर हे हॉटेल आहे टुरिस्ट गेस्ट हाऊस.
जाओ अंदर रखो बोललो.
चला दाखवतो तुम्हाला तर रूम.
जाऊन आले आतमध्ये. ओ हो हो हो, अरे यार अंधार. हम्म तर ही अशी रूम आहे. इथे चार बेड आहेत आणि इथे एक सिंगल बेड आहे आणि एक्स्ट्रा मॅट्रेस घेऊ. त्यानंतर इथे
सरळ कर, सरळ ठेव, सरळ ठेव, सीधा कीजिए भाई, सीधा.
इथे वॉशरूम
अरे सीधा कीजिए, सबका निकालेगा ना मैं.
आणि इथे
अरे ऐसा सीधा कीजिए.
गॅलरी. समोर बिल्डिंग आहे, बिल्डिंगच्या मागे गंगा नदी आहे, पण आपल्याला व्ह्यू दिसत नाही. असो, ठीक आहे, आता फ्रेश वगैरे होतो आणि मग मॅच बघूया. भैया मैच देखने के लिए दो दिन के लिए रूम लिया, आप खाली मॅच लगवा दो. <laughs> आज आहे वर्ल्ड कपची final, India versus South Africa आणि इथे चालू आहे मॅच.
सव्वीस बॉल अडतीस राव, लय स्लो खेळतोय. सव्वीस बॉल अडतीस झाले.
लय वाईट अवस्था आहे भारताची, पण जिंकू आपण. Yes yes yes, finally match लागली टी व्हीवरती. खूप झटपट केली आणि त्यानंतर मॅच लागली आहे, ते पण स्टार गोल्डवरती. असो, फुल एन्जॉय चालू आहे इकडं. कोण जिंकणार नाही भाई?
इंडिया जिंकणार आहे.
फुल चिल करायचं आता. अजून कोणी जेवलं नाही, आता मॅच संपेपर्यंत कोणच जेवणार नाही. त्याला खेळत होता आज शेवटची मॅच म्हटलं. एकशे सात वर चार विकेट आहेत. कोहली खेळतोय अजून. विराट कोहली फिफ्टी
एकच घेतला वाटतं.
फिफ्टी अरे जीतेगा भाई जीतेगा. हुकुम का एक्का गगनचुंबी छक्का.
आणि मारली बाउंड्री आणि याची कॉमेंट्री आहे छक्क्याची. वरती लागलाय, वरती लागलाय.
बाउंड्री
आउट आउट
विकेट. ठीक आहे,
लास्ट बॉल
हाना राव नॉर्की आहे याला, हाना चाकडा. शाबास, उडला वरती.
आउट झाला, आउट आउट.
बरी झालं, आउट झाला. वर- वरतीच गेलाय फक्त तो. सोडलाय, धरला.
धरला.
कोण आहे? मिलन महाराज.
हम्म महाराज.
चला जेवून येऊ पटकनी.
इसको नहीं देना, मैं बोला था इसको नहीं करके.
चला आपली इनिंग संपली. एकशे शहात्तर वरती सहा विकेट ना रे, एकशे शहात्तर वरती सहा विकेट. आता पटकन जातो आणि जेवण करून येतो. ऋषिकेशला आलं की चालत जास्त फिरावं लागतं आणि आता तर भरपूर घाई आहे, कारण की आपली बॉलिंग चालू होईल आता आणि पहिल्या पाच ओव्हरमध्येच मॅचची, म्हणजे पहिल्या पाच ओव्हरमध्येच कळून जाईल की काय होणार आहे मॅचमध्ये. तर कैलासा सापडले व्हेजिटेरियन रेस्टॉरंट, जाऊया आणि जेवण करू. मॅच इतकी महत्त्वाची ना की जेवणाच्या आधी पहिलं मॅच चालू केली आहे.
परेश भाऊ दिलंय, परेश भाऊ सांग.
ते पटपट चल ऑर्डर दे. ओ कॅच नाही छुटा रे, आगे गिर गया बॉल. सगळ्या टेबलवरती ना मॅच चालू आहे, इथे तिथे इथे. विकेट विकेट विकेट, पहिले विकेट. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालतंय चल. त्यांना पण कळतंय फायनल आहे.
वर्ल्ड कप मैच है, फाइनल है.
हाँ ये क्या है, होता है होता है, हम भूल गए हम रूम पे नहीं है.
बहुत राजा में जब बड़ा बड़ा टीवी लगा था तो ऑटोमेटिकली माहौल बन जाता है.
नहीं ध्यान आ गया था कि रूम पे है.
हळू चिल्ला जरा, बाजू को. जेवण कंप्लीट झालं आणि इथं बघता बघता बारा ओव्हर झाले. स्कोर बघा, विकेट पडली पाहिजे लवकर, विकेट पडत नाहीये यार. या क्लासेनने ना सगळी वाट लावली आपली. लागोपाठ दोन सिक्स मारलेत. जेवण करून हॉटेलवर जाईपर्यंत वाटोळ झालंय सगळं मॅचचं. काय होतंय काय माहिती. चालू आहे चालू आहे मॅच चालू आहे.
लाभ करा आवाज.
कर अनम्यूट.
अनम्यूट कर ना मध्ये सगळं.
आणि आपले आठशे बॉल पन्नास
अठ्ठेचाळीस बॉल पन्नास करतात आपली.
अरे यही दो का विकेट चाहिए था.
हा हार्दिक
पल्लू
आउट ना भाई. हर्षदीप ओय विकेट रे.
हो घुसलाय. काय झालं काय झालं?
एलबीडब्ल्यू आउट आहे ना हा, एलबीडब्ल्यू आउट आहे हा.
नाही नाही, बॅट बॅट बॉल झाली वाटतं. बॅट पॅड बॅट पॅड
सबको भी जानता है, एकदम सटा देना चाहिए.
काय लय सर. हो उडा
ओ विकेट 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 विकेट.
घ्या. बास करा बास करा.
काय नाही होत रे,
जिंकलाय.
जिंकलो जिंकलो आता.
याला म्हणून पकडलाय बघ तू.
अरे पण तो पाय हा पुढंच होता, नाही टेकलेला, नाही टेकला नाही टेकला, फेकलाय.
बॉल पहिला फेकलाय. बॉल पहिला फेकलाय सूर्य म्हटलं
बाहेर आला का बाहेर आला का बाहेर आला का?
सूर्यकुमार.
एक ही विकेट है, कितनी बार चिल्लाएगा?
त्याला उजवीकडे बॉल आहे मस्त.
विकेट विकेट,
विराट कोहली आज तक जिंकला नाही
जिंकली जिंकली जिंकली.
Catch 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 गेला.
वर्ल्ड कप जिंकली, वर्ल्ड कप जिंकली. कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. अभिनंदन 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 अभिनंदन.
हा, हा, ए, ए, पाय.
ए भैया भैया भैया
ए, आपली आपली ट्रिप एवढी यादगार राहिली आहे ना, पाचव्या वर्षामध्ये विचारलं ना त्यावेळेस हा, एकदम एकदम यादगार राहिली.
यादगार आहे.
मी म्हणलं ना पांड्या काढतोय शेवट.
जिंकली भाई, जिंकली.
पांड्यामुळे मॅच राहिली बरं का.